कधी लोक लोक आले वाढ वातावरण तुम्ही म्हणले ना नऊच्या आत बंद करतो.
करा बंद ना, चार टक्के पाणी राहिले फक्त.
माझे त्यांना सांगा ना बंद करा, मग लोक काय येऊन देता इथं? कोण?
टक्के पाणी राहिले ना, अर्धा तास आहे म्हणताय तुम्ही. पाणी प्यायला नाही का इथं?
हॅलो साहेब,
बंद करा लगेच लगेच.
हॅलो साहेब, मला म्हणले होते रात्री हांडे साहेब,
नऊ वाजता बंद करतो म्हणून सांगितलं ना त्यांनी, मग करतोय ना नऊ वाजता बंद सर.
अहो नऊ वाजता असं नऊ वाजता मला आठ दिवस झाले फसते तुम्ही, आठ दिवस नऊ म्हणता म्हणता तुम्ही वीस टक्क्याचं पार आता पाच टक्के आणले.
चार टक्के पाणी राहिले.
चार टक्के
असं काय करता? आम्ही इथं आलोय राहुल इकडे मागे. हा
हो हो, करतो करतो बंद.
नाही, मी इथं आलो धरणं, लोक यायला लागले इथं.
हो हो, करायला सांगतो बंद.
लगेच लगेच बंद करायला सांगा.
उगाच कसं होतं उगाच. हा
सांगतो लगेच बंद करायला त्यांना,
काय म्हणता?
लगेच सांगा, नाही तर आम्हाला गेट मधून आज जायला आता.
लगेच सांगतो म्हणले.
करायला सांगतो म्हणलं.
लगेच सांगा त्यांना जरा, आम्ही इथं आहे इथं,
इथं आहे तेच बंद झालं पाहिजे.
आम्ही जाणार नाही, लोक इथं इथं.
इकडे.
हे बघा, आम्ही या ठिकाणी आता माणिकडोह धरणावरती सकाळी सात वाजता आलोय. चार दिवस झालं. कडूस साहेब म्हणतात आज आज उद्या उद्या. आम्ही आमच्या नेहमीप्रमाणे दांडकी बिंडकी घेऊन इथं आलोय. आता जर यांनी हा निर्णय लवकर घेतला नाही, आज आम्ही त्यांच्या दोन तास वाट बघतोय, परंतु संध्याकाळी येऊन आम्हाला हे गेट तोडावं लागलं इथं. ते गेट गेट तोडून शेवटी या चाव्या घेऊन आम्हाला पाणी बंद करावं लागणार.
करावं लागणार.
ते म्हणतात आम्ही आता सोडतो, उद्या सोडतो. त्या टायमाला असं केलं. आता परत ते म्हणले आम्हाला आता बंद करतो काल म्हटले. पाण्याचा प्रश्न किती वेळा चिघळलेला आहे आणि हा प्रामुख्याने संपूर्ण पश्चिम भागातून आज जुन्नर शहराला किती पाणी लागणार आहे? जुन्नर तालुक्यासाठी तरी पाणी ठेवा ना.
जुन्नर शहराला सुद्धा पाणी पुरणार नाही आता.
जुन्नर शहराचं पाणी पोच पुरणार नाही, नुसता मावळातलाच प्रश्न नाही, पण जुन्नर शहरामध्ये सुद्धा पाण्याची गरज आहे, जुन्नर तालुक्याला पाण्याची गरज आहे. अजून चार महिने जायचे, जरी पंधरा पंधरा दिवसांनी दोन दोन दिवस पाणी सोडला तरी पाच टक्के पाणी पुरत नाही.
नाही पुरणार.
म्हणजे जुन्नरच्याच लोकांना टँकरने पाणी आणावं लागेल, ते कुठून आणणार?
नाही पुरणार.
तुम्हाला कसं वाटतं?
त्यांनी आणायचं येडगाव तिकडून जाऊन आणलं खाली.
आता हे पाणी जर सोडून दिलं तर जुन्नर या ना इकडे, जुन्नरच्या लोकांना सुद्धा प्यायला पाणी नाही.
येडगावचं धरण फुल करतात म्हणलं.
आता इथून आपला अख्खा तालुका आहे, अख्ख्या तालुक्याचा जो राखीव कोटा असतो काही दहा वीस टक्के, तो आज नाही ते सांगतात आता तीन तास थांबा. कालच्या धरून आम्हाला असेच कडूस साहेब आहेत ना, अत्यंत गोड बोलून ते वेळ काढूपणा घेतात. या नाही का, वेळ काढूपणा घेतात
अहो, गुढीने बोलून का घोड मोडायची, दुसरं आहे काय?
अध्यक्ष
अहो पाच टक्के पाणी झाडं राहिलं आहे तर तुम्हाला वाटतं का किती टक्के गाळे त्याच्यात? दोन टक्के गाळे पाणी राहिले, तीन टक्के, एक टक्का बाष्पीभवन होणार आहे. आणि तीन तीन महिने पाणी जायचे, दोन टक्के पाणी पुरण का तीन महिने? दोन चार वर्षापूर्वी जुन्नरला पाणी नव्हतं तर चर काढले होते, अख्खी नदी फोडीत नेली होती पाणी न्यायला. ती परिस्थिती आज येणार आहे.
इथं.
मग आणि शेतकरी मरणार सगळे.
नाही नाही
अहो, ध- धरणग्रस्ताला कुठलाच फायदा नाही आणि कुठल्या योजना पण नीट नाही त्यांच्या, नीट पुनर्वसन नाही का कुठलंच.
इकडचे शेतकरी जागवायचे आणि इकडले शेतकरी मारायचे. धरणग्रस्त असून काय उपयोग आहे का? हं? आज पुनर्वसन सुद्धा नाही झालं धरणग्रस्त आमचं.
मग
अजून कागदपत्र तिथं पडले, तुम्ही सुद्धा अध्यक्ष असताना अजून आमची जमीन आम्हाला भेटली, तुम्ही काय करताय मग?
हा कलेक्टर लेवलला कागदपत्र पडत नाही, एजंटगिरी चालू आहे, लोकांना हप्ते देणं चालू आहे, त्यांचं होतंय आमचं होत नाही.
एजंट लोकांचे प्रकरण पास होतात, आमची प्रकरण पास होत नाही.
हा
दहा वर्ष झाली अजून फायली तिथे.
नाही काल आपण घोषणा केली होती की आता आपले संध्याकाळ दुपारीपर्यंत लोक जमतील.
काय आमदार करताय आणि खासदार करतात हे?
आपण सांगितलं होतं का बाबा तुम्ही दांडकी घेऊन आम्ही आपण दांडकी घेऊन इथं आलेलो.
बारा वाजे बाराच्या आत जर पाणी बंद नाही केलं यांनी तर गेट तोडून बिंदास जाऊन डायरेक्ट पाणी बंद करून टाकू.
हा
याला जबाबदार हे सगळं शासन राहील, पाटबंधारे विभाग.
तुम्ही काय म्हणले तिथं?
मी कालवा चौकीदार.
काल चौकीदार आहे.
हो.
म्हणजे चाय कोण दिलं तुमच्याकडं?
हा? ते इथंच असतात ना.
त्याच्या इथं असतात का?
हो.
मग या पाणी आता
त्याला मशीन लावा, जनरेटर चालू करावं लागतं.
तसं नाही होत का?
तसं कसं होईल?
नाही नाही आता कसं होतं का हा प्रश्न, तुम्ही कुठं राहता?
मी तिजूरला राहतो.
जुन्नर राहता ना?
तिजूर गाव आहे माझं. मुलाला मुलांसाठी राहतो मी.
पण मग मुलांना पाणी कुठे येणार तुमच्या?
मुलाला माणिकडोहच पाणी ना.
मग आता हे तुम्ही बंद करा ना जाऊन लवकर पटकन.
अहो पण साहेबांनी आमचं सांगितलं पाहिजे ना आम्हाला.
साहेबांच्या काय बापाचा जरा नाही.
आमचं काय विषय नाही साहेबांनी.
साहेबांनी आता मला काल मी रात्री फोन केला, माझ्याकडे सगळं व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे. मी रात्री साहेबांना परत रात्री नऊ वाजता फोन केला. साहेब मला काल दिवसा म्हणले मी मीटिंगमध्ये. आता मीटिंगमध्ये माझ्या सांगा फोनवर बोला किती वेळ लागतो?
बरोबर आहे ना?
दोन मिनिटाचं काम नाही. आणि मग लोक आता समजा मावळातून येईपर्यंत आता इथं आपली बारा वाजेपर्यंत जमाईबंदी होईल. तो म्हणतोय तीन तास ना, तर तीन तास पुढे आम्ही थांबणार नाही.
चालतं.
हा आम्ही हे सगळं गेट बीट तोड
तुमच्या पाठीची संघटना आहे, घाबरू नका, उजडाल तिथं उजडाल.
नाही. आता काय आहे साहेब आणि यांचं सगळ्यांचं जात आपली कार्यक्रम करेक्ट लावायला लागेल.
हा
आता किती दिवस पधारणार तुम्हाला कसं वाटतो?
मग
अहो, फसवणार म्हणजे जर त्याच्यात गाळच राहिले, पाणी जुन्नरला नाही पुरणार. जुन्नरची जनता सुद्धा, जुन्नर जुन्नरचा नगरपालिकेचा सीओ काय करतोय, अधिकारी वर्ग काय करतात, त्यांना कळत नाही का पाणी नाही पुरणार?
जुन्नर तालुक्यातला याचा विचार खरं तर सगळ्यांनी करायला पाहिजे. हे पाणी नुसतं पश्चिम भागाचा धरणग्रस्त नाही, इथं पण धरणग्रस्त आहेत.
मग
इथून तर संपूर्ण जुन्नर तालुक्यामध्ये तुम्ही चार महिने पाणी कसं वाटणार, कसं सोडणार?
मग
आता खाली लोकांच्या शेतकऱ्यांचे बाग आहे ती, मग त्यांना काहीच नाही म्हटलं तरी पंधरा दिवस एकदा पाणी दोन दिवस सोडावंच लागेल का नाही?
शेतकरी मरणार सगळा आता, प्रश्नच नाही.
ज्यावेळेला पंधरा दिवस पाणी सोडाल नदी तिथपर्यंत जाईल. समजा जुन्नर जुन्नर तालुक्यापुरताच म्हणा. आता हे पाणी कुठं चालेल?
येडगाव
नगर येडगावला नगरला.
येडगावला, नगर,
नगर, अजून
पारनेर बिरनेर तिकडे.
पारनेर नगर. आमचा म्हणणं नाही त्यांना पण पाणी द्या, नगर द्या, सगळ्यांना द्या, परंतु जो राखीव कोटा आहे तो सोडला नाही पाहिजे.
येणागर यांनीच वाटोळं केलं सगळं.
आपली मागणी तीच आहे. पाणी सोडण्याला आमचा विरोध नाही, पण तुम्ही पाच टक्के आलाय त्याच्यामध्ये दोन टक्के गाळ आहे, राहिला तीन टक्के आणि एक टक्के बाष्पीभवन, एक टक्के बाष्पीभवन, दोन टक्के गाळ,
बाष्पीभवन राहिलं दोन तीन टक्के पाणी, दोन दोनच टक्के राहते,
राहिलं तीन टक्के पाणी, दोन टक्के राहते. दोन टक्क्यामध्ये चार महिने जायची.
शक्यच नाही,
जुन्नर तालुक्याच्या असणाऱ्या आजूबाजूनी धरणाच्या कडेच्या बागायती शेती त्यांना कमीत कमी महिन्यातून दोन दिवस तरी पाणी सोडावं लागेल, तेव्हा तो बागायतदार जगल.
जगेल नाही तर नदीला पाणीच राहणार नाही.
नदीला आता आता इथं किती मोटार आहेत?
इथं सव्वा शंभर मोटर येईल,
शंभर सव्वाशे मोटर आहे,
शंभर मोटर तिथे इथं कॉलनीतच, तर खाली शेवटपर्यंत हजार एक मोटारी असतील.
हजार एक मोटर आहे
सोडलं तरी खाली जाऊ शकत नाही.
मग हजार एक मोटारी असल्याच्या नंतर जर पाण्याची अशी अनाधुंदी पाणी चालले असेल, आता उन्हाळ्यामध्ये नदीला पूर आलता दीड महिना, पंचवीसशे चाळीस दिवस,
आणि चाळीस दिवसाचं रोटेशन होतं, शेहेचाळीस दिवस
चाळीस दिवस रोटेशन होतं. आणि तुम्हाला किती पैसे भेटले?
पंधराशे पंधराशे रुपये, तीनशे रुपये एकरनी
पाच हजार
तीनशे. अरे म्हणजे आपली टिंगल केली शासनाने. आणि इथं खरं तर तालुक्यातील मला या ठिकाणी खरं तर खूप बोलून बोलून मला कंटाळा आलाय.
टिंगल्या करून वीस पाच इथं आपल्याला.
किती बोलावं किती बोलू नको हे सुद्धा आता लाजीरवाणी झाली. आणि मग आता मी काल आमदार साहेबांना फोन केला, आमदार साहेब म्हणले लगेच फोन बंद, पाणी बंद करतो. आजचा दुसरा दिवस उचलला. रात्री साहेबाला फोन केला, म्हणलं मीटिंग संपली का? नाही म्हणलं मीटिंग संपली, उद्या सकाळी तुम्ही तिथे धरणार तुम्हाला नऊ वाजता पाणी बंद दिसेल. आता इथं आम्ही सकाळी सात वाजता आलोय. आता किती वाजले?
वाढली नऊ वाजले असतील,
नऊ वाजले. तर आता साहेब कडूस साहेब काय म्हणतात, अजून तीन तास थांबा.
तीन तास थांबा.
अहो साहेब, चाळीस एकर माझी स्वतःची जमीन जाऊन अजून पुनर्वसन नाही. शासन झोपलंय का? शासन हे तेच आणि पुनर्वसन आहे तेच, काय वेगळं आहे का?
किती जमीन गेली तुमची?
चाळीस पेमेंट झालं का त्यावेळेस?
पेमेंट किती झाला?
जुना पेमेंट झाला आम्हाला ऐंशी हजार झालं फक्त फक्त चाळीस एकरचं.
फक्त किती एकरचं? म्हणजे हे स्थानिक इथं स्थानिकांची ही भावना आहे. तर अत्यंत ही निंदनीय गोष्ट आहे. परंतु या पाणी प्रश्नाची किंमत या जुन्नर तालुक्यातील पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना, कालवा समितीला मोजावी लागेल, याची त्यांनी नोंद घ्यावी. आता नऊ वाजलेत, जर बारा वाजेपर्यंत हा इकडे बारा वाजेपर्यंत जर तुम्ही आता तुम्ही म्हणताय जर साहेब कोणी यायचे, बारा वाजेपर्यंत शटर खाली नाही केला तर तुमचे बारा वाजतील. तुम्हाला शेवटचा टायमिंग आहे आता बाराचा. आठ दिवस झाले झाले पाणी बंद होणार आहे, बंद होणार आहे, बंद होणार आहे, पण कधी? एक एक दिवस एक एक तास महत्वाचं आहे, एक एक पाण्याचा थेंब महत्वाचा. जर आता काल त्यांनी सांगितलं बंद करतो, केले म्हणलं, आणि आजही म्हणतात तीन तास, तर दुपारीपर्यंत सर्वांना फोन फिरवा, सगळे कार्यकर्ते आंदोलक इथं बोलवा आणि आपण आपल्या पद्धतीने हे आंदोलन करू.
हम्म.
आणि मग ह्या पाणी प्रश्न किती पेटणार आहे, किती त्याचं गांभीर्य आहे, हे खरं तर नेते मंडळींना आणि त्या कालवा समितीला कळालं पाहिजे. आचारसंहिता आहे, जरी आचारसंहिता आहे तरी पिण्याच्या पाण्याला आचारसंहिता नाही.
नाही.
बरोबर आहे.
आम्ही पिण्याच्या पाण्यासाठी आंदोलन करतोय, आम्ही कुठलं आंदोलन करत नाही. आम्ही त्यांना सांगितलंय का तुम्ही या पिण्याच्या पाण्याच्या टिंगल्या टिंगल्या करू नका, आम्हाला टायमिंग देऊ नका. उद्या करतो, पण आठ दिवस टायमिंग दिलाय, आठ दिवस निघून गेलेत. आता परत कडुसकर साहेब काय म्हणतात, फक्त तीन तास थांबा, तुम्ही इकडे या नारायणगावला. नारायणगावला येऊन आम्ही काय करू?
चर्चा करू म्हणजे चर्चा करू आपण, या तुम्ही.
काय म्हणले? कुणाची
आपण त्यांच्याशी चर्चा करायची. काय चर्चा करायची मग?
चर्चा काय करणार? आता फोनवर बोललोय ना आम्ही. म्हणजे त्यांना तिकडे येऊन जाऊन दोन चार तास घालवायचे आहेत. आज एक दिवस पाणी गेला तर एक थेंब वायाला जातो माणूस, एक थेंब वायाला जाऊन देत नाही. ठिबक करतो आपण शेतीला, ठिबकचं पाणी शेतीला आपण धरणग्रस्त असून ठिबक करावं लागतंय.
जर शेतकऱ्यांच्या मोटरीला जर सेल लावले यांनी जून महिन्याच्या एंडिंग पर्यंत तर याला जबाबदार हे सगळं पाटबंधारे विभाग असेल. शेतकऱ्यांच्या मोटरीला सेल लागल्यानंतर यांचा कार्यक्रम संपवून टाकावा लागेल.
ना आता ठीक आहे, तुम्ही या, तुमच्या आम्हाला काय त्याचं अतिक्रम करायचं नाही. ह्या तुमच्या चाव्या आहेत ना, ह्या तुम्ही आम्हाला साहेबांना फोन लावा बरं परत. किती दोन मिनिट
बारा वाजेपर्यंत पाणी बंद करा.
साहेब येत आहे.
मग लावा बरं त्याला फोन, दोन
बस झालं, ओके. हं?
दोन मिनिट लागली तर काय प्रकार आहे हो?
ते रावसाहेब तिथे येत आहे, ते तो पाच दहा मिनिटात येत आहेत, तिथे पोहोचतायत ते.
कोणते रावसाहेब?
ते बोरटक्के रावसाहेब येत आहेत तिथे ना.
नाही मग तुम्ही तसं आम्हाला सांगा, पाणी बंद आम्ही करते ना, आम्हाला पुढची दिशा ठरवायला.
येतील बघ. हो साहेब आहे ना, बोरटक्के रावसाहेब तिथे येत आहे, ते डॅमचे इन्चार्ज येत ना, येत आहे तिथं.
आणि कडू साहेब काय म्हणले?
करायचंय ना बंद ते म्हणले ते.
नाही, गाव किती टक्के गाव आहे परत इकडे जरा, गाव किती गाव किती टक्के सांगा मला.
अहो, गाळाचा विषय नाही इथं बरं का, टोटल सगळं मिळून आहे ना तिथं पाण्याचा हिशोब हे केलेला आहे. गाळ सोडून आहे ना एक टीएमसी पाणी आहे साहेब त्या.
अहो पण आता आपल्याला जुन्नर शहर, जुन्नर तालुक्याला पियाला पाणी पुरवायचे चार महिने.
राहणार आहे साहेब, सगळ्या गोष्टी राहणार आहेत, आम्ही आहेत ना इथं, येत आहेत ते बोरटक्के रावसाहेब येत आहेत ना.
अहो ऐका ना साहेब, माझ्याकडे म्हणता हॅलो हॅलो महाराष्ट्र ऐका ना, महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे माझ्याकडं.
ऐका ना.
तर जी आर मध्ये असं आहे, जी आर मध्ये हा राखीव कोटा जो आहे प्रकल्पग्रस्तांसाठी किंवा जुन्नर तालुक्यासाठी, जुन्नर तालुक्यासाठी आणि धरणग्रस्तांसाठी किती टक्के राखीव कोटा आहे मला सांगा बरं.
हा अहो ते पाचशे.
सेम सेफ्टी पाणी राखीव ठेवलंय का तिथं?
आणि समजा चार महिने दोन महिने पाणी लेट पडला तर तुम्ही कुठून पाणी आणणार? रेडगाववरून टँकर लावणार का आम्हाला प्यायला?
अहो तसं नाही सर, ते
नाही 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 नाही.
येत आहे साहेब, ऐका ना साहेब, फोर टक्के राव साहेब येत आहेत तिथं, होईल बंद लगेच होईल.
अहो नुसतं होईल असं मी चार पाच दिवस झालं कडूसकर साहेब मला काल म्हणले मीटिंग मध्ये येत, परवा म्हणले मीटिंग मध्ये येत. आता एवढं रात्र
करायची साहेब आहे ना, एक आहे ना फार अशी परिस्थिती आली का बंद करायची परिस्थिती झालेली आहे ते.
अहो मी काय म्हणतो परत नाही नाही
आम्हाला साहेब येते, ऐका ना साहेब, ऐका ना साहेब, तुम्ही आहे ना राव साहेब येत आहे ते ते आलं का लगेच बंद करून टाकू तिथं.
आपण आम्ही किती दिवस झाला ऐकतो आता, किती वेळ लागला रावसाहेब
किती वेळ लागेल राव साहेब?
ते निघाले ते
या?
अहो येत आहेत येत आहेत ते रावसाहेब येत आहेत थांबा.
बोलायला विचारतो मी त्यांना.
मग आम्ही थांबून राहू का इथं?
हो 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 थांबा.
उघडा बरं, उघडा बरं.
बंद झालाच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
पाणी बंद, पाणी बंद, पाणी बंद. अरे अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय,
या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय,
अरे अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
अरे पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं,
पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
धन्यवाद. आता आपण नारायणगावला जाणार आहेत दिनेश भाऊ इकडं.
हा
आणि त्या कडूसकरनी जर आता बारावीमध्ये पाणी बंद केलं नाही तर त्या कडूसला तिथून इथपर्यंत कपडे घालून आम्ही आणणार आहेत. कडूस साहेब कोण आहे तुमचा मुख्य का तो? कार्यकारी अभियंता. काय नाव आहे पूर्ण?
प्रशांत कडसकर.
कार्यकारी अभियंता प्रशांत कडूसकर यांनी आता आम्हाला शेवटचा टायमिंग दिलेला आहे दिनेश भाऊ बाराचा.
बारा बाराचा
जर त्यांनी दिला नाही तर पश्चिम भागातून पूर्व भागातून जवळजवळ हजार एक महिला आणि हजार एक पुरुष दोन हजार लोक येऊन या ठिकाणी कडूसकर साहेबांच्या आपण खरं तर तोंडाला काळं फाटल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
धरण बघून येऊ झालं.
आतमध्ये कसं
आतमध्ये नका जाऊ, आपण आता व्हिडिओ काढलाय, बाहेरच थांबू आणि दोन तास एक तास साहेबांची वाट बघू ना, येणार आहे ते ना, करतील बंद आता म्हणले ना बंद करतो मी, थांबू आता जरा.
आता बाहेरच थांबू ना. नाही येत साहेब, नाही येतच साहेब आहे ना, निघाले ते. मी फोन करतो निघाले.
हा करतील बंद करा.
नाही साहेब निघाले.
आठ दिवस
अहो समजेल नाही जर तुम्ही मध्ये पाहिजे नाही
आपण आता असं करू, बारा वाजे ते नाही केलं आपण करू. तर रणजित, आम्ही या ठिकाणी म्हणजे आमच्या या विभागाचे या प्रमुख, खरं तर अनेक वर्षापासून ते काम करतात. आमचे बंधू रोहिदास शेठ गोलप असले आणि कार्यकर्ते आमच्यावर धरणाच्या भिंतीवर थांबू नये आणि इथं हे पाणी किती सोडलं हे फक्त संदीप भाऊ. खरं तर आम्ही या ठिकाणी आता ही पाहणी करतोय. आम्हाला आता तुम्ही बाराचा टायमिंग दिलेलं आहे, त्यांचा कोणतरी माणूस चुकून चावी घेऊन येतोय आणि चावीसाठी आम्ही थांबलोय. पाणी बंद केलं नाही, कारण हे पाणी आता दोन महिने झालं चालेल, आता फक्त पाच टक्के पाणी शिल्लक आहे. तर आता आम्ही इथं दररोज थांबू नये त्या पाण्यापाशी. तर आता राहिला दीड तास, दीड तासात पाणी ते म्हणले साहेब येते कुठून पुण्याहून, साहेब आले नाही, पाणी जर बंद केलं नाही, जर पाणी बंद केलं नाही तर आम्ही ते कुलूप करून हे आम्ही स्वतः जाऊन ते पाणी आपण बंद करायचं. आपले कार्यकर्त्यावर जमा होतात, सगळे कार्यकर्ते आले का बारा वाजता आपण हे पाणी बंद करायचं. त्यांचे बारा वाजवायचे. निवडणुका तोंडावर आहे, त्या तालुक्यातले कोणालाही याची काळजी नाही. आणि म्हणून आता आपण हे खरं तर हे पाणी आपण स्वतः बंद करणार आहे. साहेबांनी जर बारा वाजता बंद नाही केलं पहिला तर आपण स्वतः बंद करू. आणि आता आपण सगळे कार्यकर्ते तिथं धरणावर थांबू.
स्वतः करायचं बघ.
चला.